नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आत्ता आपण आहोत मृद व जलसंधारण विभाग या ठिकाणी. सदर ऑफिस हे गोलानी मार्केटमध्ये आहे. अ, अशा अवस्थेत आहे की इकडे कोणी फडकतच नाही, म्हणजे पत्रकार पण येत नाही, मात्र मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी येत असतात, बरोबर आहे. आणि याच पद्धतीने जसं आपण नरेंद्र सपकाळे सर यांच्याकडून माहिती घेतली तर त्यांनी माहिती अधिकारच्या अंतर्गत काही माहिती इथून मागवण्यात आलेली होती आणि त्यात बऱ्यापैकी दुविधा निदर्शनात आली. तर त्याला आपण एक शब्द म्हणता येईल की अ, मृद व जलसंधारण विभागामध्ये माती खाल्ली जाते, तर ती नेमकी माती कोण खातंय, कसं खातंय आणि कोणामार्फत खाऊ घातली जाते हे आपण सरांकडूनच ऐकूया. सर, तुम्ही अ, नेमकी काय माहिती माहिती मागवलेली होती आणि तुम्हाला त्याच्यात कुठला दुविधाभास आढळला?
अ, मी नरेंद्र भागवत सपकाळे, माहिती अधिकारचा सामाजिक कार्यकर्ता. मी या कार्यालयात जवळजवळ एक वर्षापासून मी येतो आहे. त्या वेगवेगळ्या विविध अ, कार्यांची माहिती मागवली. त्यामध्ये मी सर्वात आधी अ, कंत्राटदारांची माहिती मागवली. त्या कंत्राटदारांच्या मा माहितीने मला असं अ, दिसून निदर्शनास आलं की ते एकच कॉन्ट्रॅक्टर हे सर्वात जास्त कामं मिळवतात, बाकी इतर कॉन्ट्रॅक्टरांना मिळता पण ते एकदम कमी. व त्याचाच या इथे या कार्यालयावर प्रभुत्व दिसून आला. त्या अनुषंगाने मी त्यांची माहिती काढण्याचा प्रयत्न केला. त्यात मला असं निदर्शनास आलं की सदर क कंत्राटदार हा दोन हजार एकवीस बावीसपासून कं इथे कंत्राट घेतो आहे. त्या कंत्राट मिळवण्यात मिळवताना त्यांनी अ, खोटे दस्तावेज सादर करून छोड वर्क डन ज्यामध्ये तफावत आहे यांच्याच कार्यालयाने ती निदर्शनात मी मागितलेल्या माहितीनुसार त्यांनी निदर्शनात मी त्यांना आणून दिल्यावर त्यांनी तसा अहवाल पण दिला की सदर अ, दस्तावेजमध्ये इथे तफावत आढळून येते. त्या दस्तावेजाच्या अ, अनुषंगाने त्यांनी अजून कामे मिळवली. तर माझा या कार्यालयाला मी त्यांना अ, निदर्शनास आणून दिलं की हे दस्तावेज चुकीचे असतानाही यांना अतिरिक्त कामं का देण्यात आली.
सय्यद साजिद, कार्यकारी अभियंता.
अ, सर, जर एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल आणि त्याच्या डॉक्युमेंटमध्ये जर तफावत आढळत असेल, म्हणजे त्याने पूर्ण डॉक्युमेंट दिले नसतील, असाच तुमचा अर्थ आहे ना?
बरोबर.
तर त्याच्यावर काय कारवाई करायला पाहिजे? म्हणजे त्याला तो कॉन्ट्रॅक्ट पूर्ण अ, तरी दिला जातो की काही ॲडजस्टमेंट असते?
नाही नाही, अपूर्ण डॉक्युमेंट्स असले तर त्या कॉन्ट्रॅक्ट देता येत नाही त्याला.
पण यांचा सरळ आरोप आहे, तुमच्या समोरच बसलेले आहेत, की अपूर्ण डॉक्युमेंट असताना तुम्ही प्रूफ करून दिलेलं आहे की ते अपूर्ण डॉक्युमेंट आहे, मात्र त्यांनाच तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे.
तफावत होती.
नेमकं काय प्रकार आहे, काय सांगणार?
असं काही प्रकार घडलेला नाही. डॉक्युमेंट्स पूर्ण असल्यावरच काम देण्यात येतात.
असं होत होऊच शकत नाही अपूर्ण डॉक्युमेंट्स, शक्यच नाही.
काय सांगता साहेब?
तसा अहवाल यांच्या कार्यालयाने सादर केलेला आहे. मी आता इतर ठिकाणी पण त्यांनी म्हणजे इतर जिल्ह्यातही त्यांनी कामं घेतले, त्या कामाच्या अनुषंगाने मी तिकडेही तक्रार केली की यांनी यांनी असं बनावट दस्तावेज सादर केले, बनावट डॉक्युमेंट सादर केले, त्या अनुषंगाने तुम्ही यांना कामं दिले. त्यांनी धुळे, नंदुरबार, नाशिक या तिघा जिल्ह्यावर जे कार्यालय आहे तिथेही मी पत्रव्यवहार केला. तिथूनच यांना पत्रव्यवहार आला आहे, तिथूनच यांनी स दिलं आहे की तुम्ही सदर याची पडताळणी करून आम्हाला लवकरात लवकर कळावे. त्यांनी सादर केलेलं आहे. बघा, मी दस्तावेजच सांग दाखवतोय.
का हो दस्तावेज आहे यांच्याकडे?
हां, तर आम्ही बी सादर केलं ना त्यांना अहवाल.
हे हे कोणी दिले होते?
ते धुळेवाल्यांनी, धुळे, हां, त्यांना आम्ही अहवाल दिला ना.
बर, आणि तुम्ही हे केव्हा सादर केले?
हे केलं, हे पहा, तेरा तारखेला आम्ही अहवाल त्यांना दिलेला आहे. हां,
काय म्हणता साहेब?
त्यांनी तेरा तारखेला दिला ना, मी तक्रार एकोणतीस तारखेपासून केली. एकोणतीस म्हणजे अकरा डिसेंबर महिन्यात माझी तक्रार केली मी त्यांना. म्हणजे तक्रारीच्या अनुषंगाने चार महिने लावले साहेब त्यांनी अक्षरशः. आणि त्यांना फक्त हे दोन कागद द्यायचे होते. हे दोन कागद देण्यासाठी अक्षरशः चार महिने लागले त्यांना. म्हणजे या कार्यालयाचा आणि त्या कार्यालयाचा त्यांचा पत्रव्यवहार त्यांना माहिती, त्यांनी केव्हा यांना पाठवलं काय झालं, तरी पण मी माही मिळालेल्या माहितीनुसार साधारण दीड महिन्यापासून यांच्याकडे ते पत्रव्यवहार होते.
बर,
मग दीड महिन्यात त्यांना हे दोन कागद पाठवायला लागले. आणि या दीड या कागदामध्ये सरळ स्पष्ट आहे, तुम्हीच वाचू शकता की इथे तफावत दिसून येते, मध्ये जोडलेल्या तक्त्यामध्ये तफावत दिसून येते. हा वर्क डन आहे त्यांचा. काम केलं म्हणजे पन्नास टक्के अतिरिक्त दाखवून त्यांनी कामं मिळवली. एवढा मोठा घोळ आहे. मग हा घोळ त्यांना केला, यांना ज्या लक्षात नाही आला का? एक माहिती त्यांनी एका संबंधित अधिकाऱ्यांनी अशी माहिती दिली की माझ्या लक्षात आला नाही, घाईघाईत तो झालेला असावा किंवा नज नजर चुकीन झाला असेल. यांच्याकडे ऑडिटर आहे, यांनी त्यावेळेस का चेक केले नाही? मग याच वर्कडनच्या भरोसे त्यांनी मोठे मोठे कामं मिळवली ना कंत्राटदाराने.
म्हणजे एखादी शासकीय अधिकारी ज्यावेळेस म्हणतोय नजर चुकीमुळे झालं, माझ्या लक्षात आलेलं नाही, याला तुम्ही काय सांगणार?
नाही, त्याच्यावर आम्ही कारवाई प्रस्ताव प्रस्तावित करू. ते आता आहे ना आमच्या कार्यालयामध्ये नाही, जलसंपदा विभागात
अहो साहेब, हे उपोषणाला बसताय तेव्हा तुम्ही डॉक्युमेंट घेऊन येताय आणि संबंधित व्यक्ती म्हणतोय तेव्हा तुम्ही म्हणताय मी त्यांच्यावर कारवाई करू. अरे काय बाजार लावलाय का?
नाही हो साहेब, बाजार वगैरे नाही. यांचं म्हणणं जे आहे ना की आम्ही, माझ्याकडे कर्मचारी नाही, तीन लोक आहे माझ्या कार्यालयामध्ये, त्याच्यापैकी दोन सस्पेंड आहे आणि एक वैद्यकीय.
सस्पेंड का बरं आहेत?
ते सस्पेंड काहीतरी प्रकरण झालं होतं त्यांचा,
कोणतं प्रकरण झालं होतं? आता काही इथं जिलेबी तडत नसतील.
सर्वेक्षणाचं चौकशी झाली होती, त्याच्यामध्ये काहीतरी स सस्पेन्शन ऑर्डर आहे त्यांना. हां,
तुमचे दोन कर्मचारी सस्पेंड झाले आणि तुम्ही म्हणतायत काहीतरी प्रकरण, म्हणजे तुम्हाला ते का बरं सस्पेंड झालं हे पण नाही सांगता येते.
सर्वेक्षणामध्ये सर्वेक्षणामध्ये
ते काय नेमकं प्रकरण होतं
सर्वेक्षणात चौकशी झाली होती साहेब, सर्वेक्षण कामांची.
त्याच्याने सस्पेंड?
हां,
फक्त चौकशी झाली म्हणून सस्पेंड?
नाही नाही चौकशी झाली म्हणजे त्याचा रेकॉर्ड देण्यासाठी ते गेले होते आयुक्त कार्यालयामध्ये.
हां.
आयुक्त कार्यालयाचं असं म्हणणं होतं की आमच्याकडे आल्यावर काहीतरी त्यांनी हे केले, अरेरावी भाषा वापरली काहीतरी, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्या ते मुद्दा ठेवून त्यांनी त्यांना निलंबित.
अरे रावी भाषा वापरल्यावर समन्स देता येतो, सस्पेंड करता येत नाही, एवढं पण नका उल्लू बनवू.
ते माझा प्रश्न नाही, ते आयुक्त साहेबांनी सस्पेंड केलेलं आहे, मी सस्पेंड नाही केलं त्यांना.
प्रश्न तो नाही आहे साहेब, सस्पेंड झालेले आहेत, सस्पेंड झालेले आहेत दोन तुमचे अधिकारी.
हां,
याच ठिकाणी हा प्रूफ होतोय की इथं गैरव्यवहार होतो, इथं पैसे घेऊनच काम केले जातात आणि सापडल्यामुळे ते सस्पेंड झालेत. आणि झालेले सस्पेंड जे ज्या काही व्यवहारामध्ये झालेले ते तुम्ही सरळ सांगत नाही. फक्त अरेरावीच्या भाषेमध्ये कोण सस्पेंड करतं का? काय सांगताय तुम्ही?
आयुक्त आयुक्त सा म कार्यालयाकडून त्यांना निलंबित करण्यात आले.
कोण होता कोण होता एक आपण आरोप करू ना त्यांच्यावर, फक्त अरेरावी करून म्हणून सस्पेंड कसं काय केलं ते?
आयुक्त तत्कालीन जे आयुक्त होते ना, आज खपले साहेब आहे, त्यावेळी आर्दड होते, मधुकरराव आर्दड साहेब. अच्छा,
सस्पेंड होत आहेत दोन कर्मचारी, म्हणजे या ठिकाणी मोठा घोड आहे, देवाणघेवाण होते, हे प्रूफ होत नाही का? काय म्हणणार?
सस्पेंड झाल्यावर असं थोडीच होतं की ते त्यांना अरेरावी भाषा केल्यामुळे सस्पेंड केलं असा ठपका ठेवलेला आहे त्यांनी.
मी पण तेच म्हणतोय की अरेरावीमुळे सस्पेंड कोणीच नाही करू शकत, कलेक्टर साहेब पण नाही करू शकत.
साहेब त्या त्यांचा विषय आयुक्त साहेबांनी निलंबनाचे आदेश काढले, मी नाही काढलेले आहे ना.
सस्पेंड झालेले आहे त्यांच्याकडे, म्हणजे तुमचं प्रूफ होतच आहे या ठिकाणी की सर्व गोड कामभार चालू या ठिकाणी.
त्यांचं ते कर्मचारी सस्पेंड आहे, ते त्यांनी आता तेच म्हणताय की फक्त आर रवीमुळे ते सस्पेंड झाले. आता तो एक मुद्दा त्यांचा काय आहे ते मलाही सस्पेंड का झाले ते मलाही माहीत नाही, परंतु मी पुरावा देऊन पण त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि फक्त आर आरवर सस्पेंड होतं, हे तुम्ही लक्षात घेऊ शकता.
बोला साहेब.
नाही,
पुरावा दिला तरी सस्पेंड केलं नाही, अरेरावी केली म्हणून सस्पेंड.
आता तेच म्हणतो मी, माझ्याकडे कर्मचारी नाही.
यांचा चेहरा घ्या हो इकडनं समोरून, लोकांना दिसू द्या.
हां सुना ऐका, माझ्याकडे कर्मचारी नाही, ते दोन कर्मचारी सस्पेंड आहे आणि एक कर्मचारी वैद्यकीय रजेवर आहे, म्हणून ते सर्व पत्रव्यवहार जे आहे ना ते इनवर्ट आउटवर्टमध्ये थांबलेला आहे. त्यामुळे ते दोन तीन महिन्यापासून ते घेतच नाही ना.
कधीपासून?
हे
तुमचं प्रकरण कधीपासून आहे?
माझं तर मी तर सा जवळजवळ आठ नऊ महिन्यापासून चालू आहे.
आठ नऊ महिन्यापासून प्रकरण आहे, तुम्ही दोन तीन महिन्यापासूनच सांगतायत.
यांचं जे धुळे आणि नंदुरबारचं आलेलं आहे ना आमच्याकडे पत्र, दोन दोन महिन्यातच आलेले आहे ते, त्याच्या पहिले आलेले नाही.
हम्म.
आणि हे जे संबंधित क्लर्क आहे ना आवक जावक, त्यांनी लिहून दिलेलं आहे, दीपक दिनेश चौधरी यांनी लिहून दिलेलं आहे की एल पी जोशी कनिष्ठ लिपिक यांच्याकडे सद्यस्थिती विभागीय कार्यालयातील विविध शाखाचा कार्यभार असल्याने त्यांच्या शाखेसंबंधित टपाल त्यांच्या त्यांना वेळोवेळी दिले असता त्यांनी परत फक्त त्यांना हवे असलेले टपालच स्वीकारतात व इतर टपाल स्वीकारायला टाळाटाळ करतात.
काय नाव त्यांचं? बर,
हा म मागील बऱ्याच कालावधीपासून अनुभव असून सध्याची त्यांच्या कारभाराची कारभारातील बरेचसे टपाल त्यांना न स्वीकारल्यामुळे पडून आहे.
का काय म्हणताय?
मला एक सांगा, एवढं मोठं कार्यालय, विभाग म्हणता विभाग म्हणजे त्याला पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी आहे. तिथे जर कर्मचारी नाही आहे मग हे कार्यालय चालतं कसं? कर्मचारी दोन सस्पेंड आहे, इतर इतर ठिकाणी कर्मचारी, मग विभागा उपविभागामध्ये तुमचे आठ आठ कर्मचारी आणि विभागामध्ये तुमचे तीन कर्मचारी, मग हे कार्यालय कसं चालवतंय?
कॉन्ट्रॅक्टर चालवतात की काय?
कार्यालय कोण चालवतंय? कार्यालय असं करण्यास कोण प्रवृत्त करतंय? तुम्ही हे पण बघा ना, विभाग विभागाच्या कार्यालयात तीन कर्मचारी, इतर ठिकाणी आठ आठ नऊ नऊ कर्मचारी. ते म्हणतील जर टे टेक्निकल आहे, इथेही आहे, मागेही विभाग आहे, तिथेही जास्त कर्मचारी आहे. मग कार्यालय चालवायचं आहे का यांना?
म्हणजे आम्हीच खायचं का दुसऱ्यांना खाऊ द्यायचं नाही, असं काही प्लॅनिंग आहे का?
असंही असेल, असंही असू शकतं. जर तीन चार कर्मचारी तीन चार जण म्हणून काय वाटावाटी वाटाघाटी करून घ्यायची असेल त्यांना तर तसं काही असेल त्यांचं.
येऊच द्यायचं नाही कोणाला, मोठा पॅकेज तयार व्हायला पाहिजे.
आता त्यांनी त्यांचं धोरण त्यांनी ठरवायला पाहिजे, पण असं तर होऊ शकत नाही ना. मग तीन कर्मचारी दोन तीन जण, मग कार्यालय चालू नका ना, कुलूप ठोका की बुवा आमच्याकडे कर्मचारी नाही, आम्ही काम कसं काय करू? शासनाला द्या पत्र की आता आमच्याकडे कर्मचारी नाही, आम्ही कुलूप लावतो, कार्यभार कोणी चालवायचा त्यांनी बघावं.
असं पत्र दिलंय का तुम्ही?
कर्मचारी नाही म्हणून पत्र दिलेलं आहे आम्ही एस सीला पाच सहा महिन्यापूर्वी दिलेलं आहे.
कधी दिलं? आणि कर्मचारी केव्हापासून नाही आहे तुमच्याकडे?
हां, ते तेव्हापासूनच नाही ना. ते ते हा ऑगस्टमध्ये सस्पेंड झाले होते आमचे लोक दोन.
तीन चार महिन्यापासून नाही आहे. तुमचेच लोक सस्पेंड झालेले आहेत.
हां, म्हणजे आमचेच आहे ना ते, आमचेच कर्मचारी आहे ना साहेब ते.
बरोबर
हां हां, आमचेच आहे ना.
बरोबर आहे ना. या- यांनी इथं बघा त्यांच्या तोंडाने प्रूफ करून दिलेलं आहे की आमचे कर्मचारी सस्पेंड झालेले आहेत. शुद्ध मराठीमध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे.
ठीक आहे ना,
बरं, एखादी व्यक्ती सस्पेंड कधी होतो?
काहीतरी त्याचं कारण असतं ना.
काय कारण असू शकतं?
मी सांगितलं याच्यामध्ये त्यांनी आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन काहीतरी
मी ते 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 त्याच्याबद्दल नाही बोलत आहे मी, दुसरं काहीतरी घटना असू शकते अजून.
ते तर चौकशी होती त्याची आणि त्याच्यानंतर सस्पेंड होतो तो. हां,
कशाची चौकशी होते तेव्हा सस्पेंड केलं जातं?
काही प्रकरण असले तर त्याच्यामध्ये चौकशी होती.
हो साहेब, काहीतरी प्रकरणाचं नाव सांगा ना मला.
त्याच्या सर्वेक्षणचं सांगितलं होतं ना पहिले तुम्हाला. <laughs>
सर्व
साहेब अतिशय गोड असतात, मात्र ज्यामुळे सस्पेंड केलं जातं अधिकाऱ्याला तो शब्द काही त्यांच्या तोंडून पडत नाहीये. जेव्हा पैसे घेताना कोणीतरी सापडतं तेव्हा सस्पेंड केलं जातं, हे अख्ख्या दुनियाला माहिती आहे. तुम्ही नाही जरी बोललात, कितीही गोड असलात तर त्याच्याने होणार काय? काय हो साहेब पुढचं प्रकरण तुमचं?
माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने पत्रव्यवहार झाले यांच्या कार्यालयाने आणि समवय प्रादेशिक कार्यालयाने फक्त पत्रव्यवहार केलेला, ठोस कारवाई केली नाही. ही मी तक्रार केली त्या अनुषंगाने हे मला दस्तावेज पाठवण्यात आले, बनावट दस्तावेज, बनावट वर्कडन संबंधित होती. यांनी त्यांना मार्गदर्शन मागितलं की संबंधितावर काय कारवाई करावी. हे माझं पत्र गेलं अठ्ठावीस तारखेला आणि अठ्ठावीस तारखेला यांनी पाठवलं, पण हे टपालाद्वारे मेल, शासकीय कार्यालय मेल वापरण्याची पण ही पद्धत आहे. जेव्हापासून मेल त्यांना समजतं त्यांना मेल वापरण्याची पद्धत, हे मेल न पाठवता त्यांना टपालाने पाठवले. आणि अठ्ठावीस तारखेला यांची कलाकारी बघा, अठ्ठावीस तारखेला पत्र जातो म्हणजे टपाला चार पाच दिवस लागणार, आणि एकोणतीस तारखेला तिथूनच त्याच कार्यालयातून त्याच कंत्राटदाराला कार्यारंभ आदेश द्यायच्याबद्दल कारवाई दाखवली जाते की यांच्यावर तत्काळ ऑनलाईन प्रत सहभागी झाली. मी हे ऑनलाईन पद्धत इकडे वापरतात, याला का ऑनलाईन पद्धत वापरली नाही, म्हणजे मेल. या ऑनलाईन पद्धतीनं आता सहभागी कंत्राटदार कागदपत्रे मूल्यांकन करता विभागामार्फत देण्यात आला. सदर निविदा किमतीच्या अनुषंगाने तक्ता मान्यता आर्थिक लिफाफा प्रक्रिया म्हणजे त्याची प्रक्रिया राबवली जाते दुसऱ्या दिवशी अठ्ठावीसचं पत्र म्हणजे एवढी कलाकारी हे केली जाते
अहो साहेब, तुम्ही तुम्ही कुरापत्या काढतात, तुम्हाला टपालनेच पाठवावं लागेल, ते पैसे देतात त्यांना मेल लगेच.
मेल आणि
का हो, असंच आहे का
याच्याबद्दल मी काही बोलणार नाही.
अपेंडिक्स
साहेब? नाव काय तुमचं?
सय्यद सय्यद साजिद साजिद
सय्यद सय्यद साजिद सरांनी एकदम गोड असून सरळ नाही सांगून दिलं की एखादा माहिती कार्यकर्त्याला किंवा अदर्स व्यक्तीला फक्त टपालानेच पाठवायचं असतं, कारण त्याला ते लेट मिळायला पाहिजे. मात्र जिथून मलिदा मिळतो त्याला मेल करायचा म्हणजे क्षणात काम. हा दुविधाभास एकाच ऑफिसमधून का?
विरोधाभास नाहीच आहे. आपण म्हणताना याच्यामध्ये
यांना पत्रव्यवहार, त्यांना मेल, एकाच कम्प्युटरमधून प्रिंट काढायची, टायपिंग करायचे, एक बटन दाबलं की इकडनं प्रिंट निघते आणि दुसरं बटन दाबलं की तो मेल जातो. मेल क्षणात जातो आणि डॉक्युमेंट पोचायला चार पाच दिवस लागू शकतात. असं का?
अहो साहेब, हे मेल करा किंवा न करा असं आम्ही सांगत नाही. संबंधित शाखावाला करतो तो. हां, जे असेल त्यावेळेस संबंधित शाखा.
कोण संबंधित?
तुम्ही का बरं सांगत नाही मग? तुम्ही तर मेन इन्चार्ज आहात ना.
नाही, मेन चार्ज म्हणजे मला सगळं थोडी माहिती आहे. शाखेवाला सगळं
तुम्ही मेन इन्चार्ज झालं, तुम्हाला सर्व माहीत पाहिजे ना हो.
शाखेवाला त्याच्या शाखे संबंधित तो सांगू शकेल ना.
ओके, म्हणजे त्याने काय करायचंय तो पहिले तुमचे परमिशन घेईल तेव्हा तुम्ही त्याला सांगणार, मात्र या ठिकाणी तुम्ही त्याला सांगत नाहीये.
नाही, असं काहीच नाही, आम्ही रोखत नाही. जी पद्धत आहे ते अव अवलंबतात ते.
पद्धत काय ती सर्वांना माहिती. काय तुमचं पुढचं?
माझा मुद्दा हेच आहे. आता मी सर्व काही एवढं माहिती उघड केली आहे, तर उघड केल्यावर मग हे फक्त मला कार्यालयाकडून फक्त पत्रव्यवहारच मिळत आहे, ठोस कारवाई काही होत नाही आहे. माझी अशी मागणी आहे संबंधित कंत्राटदारावर, जे आता यांच्या म्हणण्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांनी मला अपूर्ण माहिती दाखवली किंवा दिवसबूल करणारी माहिती दाखवली, त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, त्यांच्यावरही कारवाई करा आणि ज्यांनी हे दस्तावेज अशी मांडणी केली आहे त्यांच्यावरही कारवाई करा. अभिलेख जतन कायदा आहेच आपल्याकडे, त्यानुसार यांनी कारवाई करावी. दिरंगाई काय झाली त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी.
अरे रावी झाले की सस्पेंड होतंय आणि इथं कारवाई होत नाहीये, काय नेमकं रिझन?
आता त्यांच्यावर कारवाई आठ दिवसात आम्ही करून अहवाल देऊन टाकू यांना. आठ दिवसात कारवाई करून टाकू आम्ही, तुमच्यासमोर सांगतो.
नाही म्हणजे झाल्यानंतर कारवाई, कोणीतरी बोलतंय म्हणून कारवाई हे का?
नाही नाही नाही
म्हणजे इथं असं का बरं होतंय बुवा?
तसं नाही. यांच्याशी चर्चा झाल्यावर मला समजलं की पूर्ण प्रकरण काय. आता मी कारवाई करून टाकेल आठ दिवसात.
ओके,
हां, शंभर टक्के.
साहेब म्हणतायत कारवाई करणार म्हणून आठ दिवसात,
साहेबांचे साहेबांचे फक्त आठच दिवस शिल्लक राहिले.
ते नाही.
म्हणजे आठ दिवसानंतर कसली कारवाई?
आठ दिवस झाले सर, आता रिटायर होत.
अहो साहेब, आठ दिवसा राहिले म्हणजे आठ दिवस तर आहे ना मी नोकरीवर.
अरे तुम्ही आठ दिवसानंतर कारवाई म्हटले ना हो आता.
आठ दिवसात कारवाई करू करून देईल मी माझ्याकडून जे आहे. माझ्यानंतर बी जे आहे येणार आहे ते कार्यकारी अभियंताच असणार आहे. ते माझी कारवाई पुढे नेणारच आहे, ते बंद थोडी ठेवणार आहे.
बरं, बऱ्याच वेळेस असं दिसतं की माहिती अधिकार कार्यकर्ते जे असतात ते बऱ्याच ठिकाणून माहिती काढत असतात, बरोबर आहे.
बरोबर
त्याच्यात पण बरेच व्यवहार होतात, काहीतरी आर्थिक अटकलेलं असतं, कोणी पाकिट दिलेलं नसतं किंवा मग असं पण ऐकायला मिळतं.
बरोबर शंभर टक्के
काय नेमकं काय म्हणणार?
बरोबर होत असतं ना, होत असतं. आता तुम्ही म्हणता तर होत असतं, पण मला एक सांगा, चोरच देऊ शकतो ना पाकिट, बरोबर?
एकदम बरोबर.
माहिती अधिकार कार्यकर्ता स्वतःहून जातो का तिथे? स्वतःहून जातो का तर बाबा पा पाकिट जो जातो तो माहिती अधिकार कार्यकर्ता नाही म्हणत मी त्याला, त्याला कमिशन एजंट म्हणतो मी, किंवा खंडणी मागणारा, खंडणी मागणारा.
कारण तशा तशा लोकांमुळे बरंच चांगल्या लोकांचं नाव खराब होतं.
हे आमचे कार्यकर्ते पाचोऱ्याचे, यांनी बऱ्या बऱ्याच प्रकारे उघडीस केलंय. येतं ना ऑफर आम्हाला पण करतात लोक, पण आम्ही करत नाही.
नाही बघा, जे चांगले काम करतात त्यांचे पण नाव खराब होतात,
नाव खराब होतं ना. आता मग आपण असं बरेच आता आमच्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांपेक्षा तुम्ही हे बघा की हे अधिकारी अटकता.
प्रश्नच नाही.
एसीबीची कारवाई किती माहिती अधिकार कार्यकर्त्यांवर झाली किंवा एसीबीची कारवाई किती शासकीय अधिकाऱ्यांवर झाली, तुम्ही याचाही बघा. तो प्रमाण नगण्य असेल, दोन एक असा कधी कुठेतरी सहा महिन्या वर्षभरातून एखादी कार्यकर्ता आढळून येतो.
पण कर्मचारी किती आढळून येतात हे तुम्ही ए सी बीला तपास करा. दर दोन तीन दिवसाने येतच फोटो तुमचा, दोन जणं तीन जणं, पाचशेची लाच, वीस रुपयाची लाच, पन्नास रुपयाची लाच. लाचणी ही लाच आहे.
हे म्हणतात ते पण खरं आहे की कर्मचाऱ्यांना एवढा लाखो रुपयाचा पगार असतो आणि एवढ्या कमीमध्ये का बरं विकत असतील ते?
त्याच्यावर मी का भाष्य करणार तो
तुम्ही गोड असता म्हणून तुम्हालाच विचारायचं आहे मला.
त्याच्यात काही बोलू शकत नाही.
नाही म्हणजे एवढ्या कमीत विकायला नाही पाहिजे असं वाटत नाही का?
ते मग ते विचारूच नका तुम्ही मला ते प्रश्न माझं नाही नाही माझा प्रश्न विषय आहेच नाही ते,
जास्तच विकायला पाहिजे. म्हणजे तुमचे जे दोन कर्मचारी सस्पेंड झाले ते कितीमध्ये विकले जात होते?
त्याचा काही विषयच नाही. हां ते हां
पक्का खरं खरं सांगा. आठ दिवस राहिले साहेब तुमचं, आठ दिवसामध्ये एखादी गोष्ट खरे बोलून जा.
मी तुम्हाला सांगू लागलो ना की असं काही विषय मला माहीत नाही, तुम्ही कसं काय सांगू शकतो तुम्हाला, असं काहीच नाही. त्याच्यावरून पुढे तुम्ही विचारूच नका.
किती वर्ष गेले तुमचे सेवेमध्ये?
पस्तीस पस्तीस वर्ष
पस्तीस वर्षात तुमच्यासमोर किती लोक सस्पेंड झालेत?
असं आठवण थोडी राहते हो साहेब, किती राहते
एकदम उत्तर विचार करून आणि हसून त्यांनी सांगितलं की की पस्तीस वर्षात किती लोक सस्पेंड झालेत याची आठवण राहत नाही. म्हणजे विचार करू शकतो आपण किती मोठी क्वांटिटी असू शकते त्या ठिकाणी की यांच्या लक्षात नाही राहिलेले ते लोक. कारण स्वाभाविक आहे, दोन असते, चार असते, पाच असते तर त्यांच्या लक्षात राहिलेच असते. एक शासकीय मोठा अधिकारी सांगतोय की किती लोक सस्पेंड झाले ते त्यांना आठवत नाहीये, याच्याने क्वांटिटी किती मोठी असेल असं वाटत नाही का साहेब?
आठवण नाही आहे म्हणजे क्वांटिटी जास्त आहे असं थोडीच. एक माणूस बी आठवू शकत नाही आणि शंभर असले तरी आठवू शकत नाही. तुम्ही आपल्या तर्क वितर्क लागू लागले तुमच्याकडून.
म्हणून मी तुम्हाला विचारलं, म्हणून मी आता पहिले तुम्ही दोन सांगितलं, एकदम योग्य होतं ते.
हां
तसं काहीतरी असेल ना आकडा,
नाही असं नाही, काहीच नाही, आहेच नाही, मला माहीत नाही तर कसं कसं सांगणार
सांगणार नाहीये आपण. जे मुख्य अधिकारी आहे त्यांना माहिती असतं ना साहेब, असं काय करता तुम्ही?
असं काही
सांगायचं नाही असं म्हणून द्या, नो कॉमेंट म्हणून म्हणजे बघ आपण कट करून टाकू. तर साहेब नो कॉमेंट म्हणतात डायरेक्ट, म्हणजे त्यांना बोलायचंच नाहीये.
नो कॉमेंट.
आणि या ठिकाणी आपले सपकाळे साहेब माहिती अधिकार कार्यकर्ता यांनी बऱ्यापैकी डॉक्युमेंट काढलेले, त्यांच्या बऱ्यापैकी तक्रारी होत्या, त्यांनी बऱ्यापैकी या ठिकाणी समोरासमोर प्रश्न केलेत, मात्र सय्यद साहेबांनी एकाही प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं नाहीये या ठिकाणी. फक्त हसले ते चांगले आणि त्यांनी सांगितलं की दोन कर्मचारी, त्यांचे स्वतःचे दोन कर्मचारी या ठिकाणी सस्पेंड झालेले आहे. म्हणजे कोण खरं आणि कोण खोटं या ठिकाणी आपला आपण विचार करू शकता.